नमस्कार मंडळी, Swar Ganga या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी विठ्ठलाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, शेअर करा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद.
उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी हो. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी हो. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी हो. गावात आले नरहरी सोनार, गावात आले नरहरी सोनार, रुक्मिणीला बनवा चंद्रहार, रुक्मिणीला बनवा चंद्रहार. दिंडी शोभते बागाच्या जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. दिंडी शोभते बागाच्या जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. डोळ्यात काजळ कपाळाला कुंकू, डोळ्यात काजळ कपाळाला कुंकू, डोळ्यात काजळ कपाळाला कुंकू. मंगळसूत्र शोभते जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. मंगळसूत्र शोभते जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. तुकारामाने दुकान मांडले, तुकारामाने दुकान मांडिले. अबीर बुक्याची लय झाली गर्दी हो, उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी. अबीर बुक्याची लय झाली गर्दी हो, उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी. उभी रुक्मिणा विठ्ठला जवळी हो, हिला नेसवा पैठण पिवळी.
धन्यवाद.